ग असं करू नये सासूबाई, सुनाला लावा जरा जीव ग म्हातारपणाचं पाकाई. सुनाला लावा बाई जीव ग म्हातारपणाचं पाकाई. लेक तशी हाय सुन ग काय घेईन ती गुण. बाई हौस माझ्या भावाला ग हौस माझ्या भावाला, त्यो मुळाला माझ्या गावाला ग मुळाला माझ्या गावाला. पण सासू खट्याळ लय भारी ग पाठीन मला माहेरी. पण सासू खट्याळ लय भारी ग पाठीन मला माहेरी. बाई मामाजी म्हणी जाऊ दी ग मामाजी म्हणी जाऊ दी, दोन दिवस राहू दी ग दोन दिवस राहू दी. लेक तशी हाय सुन ग काय घेईन ती गुण. अन लेक तशी हाय सुन ग काय घेईन ती गुण. सासू खट्याळ लय भारी माय पाठीन मला माहेरी. अन सासू खट्याळ लय भारी ग पाठीन मला माहेरी. पतीला पुसते गाई गाई ग पतीला पुसते गाई गाई. बाई पतीला पुसते गाई गाई ग पतीला पुसते गाई गाई. माझे वाट पाहते बापाई माझे वाट पाहते बापाई. अन जाऊ का नको माहेरी व नाही नाही म्हणती सासूबाई. अन जाऊ का नको माहेरी व नाही नाही म्हणती सासूबाई. सासू खट्याळ लय भारी ग पाठीन मला माहेरी. अन सासू खट्याळ लय भारी ग पाठीन मला माहेरी. पती बोलले हसून माय पती बोलले हसून, अन जाय म्हणी गाडीत बसून ग जाय म्हणी गाडीत बसून. परत यावा लवकरी माय सासू खट्याळ लय भारी. पण परत यावा लवकरी ग सासू खट्याळ लय भारी. सासू खट्याळ लय भारी बाई पाठीन मला माहेरी. थोरला भाया बसला एकटा ग थोरला भाया बसला एकटा. अन जा म्हणे वहिनी माहेरी ग धीर बोलला धाकटा. अन जा म्हणे वहिनी माहेरी ग धीर बोलला धाकटा. सासू खट्याळ लय भारी बाई पाठीन मला माहेरी. अन सासू खट्याळ लय भारी बाई पाठीन मला माहेरी. सार घरदार माझं गुणाचं बाई सार घरदार माझं गुणाचं. पण सासू ऐकना कोणाचं व सासू ऐकना कोणाचं. ननंद करी ती मस्करी माय कशाला जाता माहेरी. ननंद करी ती मस्करी ग कशाला जाता माहेरी. अन सासू खट्याळ लय भारी माय पाठीन मला माहेरी.
सासू खट्याळ लय भारी ग, पाठीन मला माहेरी. असं करू नाही सासूबाई व असं करू नाही सासूबाई, असं करू नाही सासूबाई ग, असं करू नाही सासूबाई. सुनाला लावा जरा जीव ग, म्हातारपणाच पाकाई. सुनाला लावा वै जीव ग, म्हातारपणाच पाकाई. सासू खट्याळ लय भारी ग, पाठीन मला माहेरी. बाई सासू खट्याळ लय भारी ग, पाठीन मला माहेरी.